हो का, असे रीतीने इथं संडास लावले आहेत, बाहेर कोणाला जाऊन देत नाही आहेत. आणि हो का, ही गर्दी अफाट गर्दी, अफाट असंख्य गर्दी आहे पंढरपूरच्या वाटेने. आणि आमचा रथ चाललेला आहे आणि माऊली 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 सगळे थांबलेले आहेत. हे असे माऊली आहेत, त्यांचे नंबर आहेत एकोणीस नंबर, अकरा नंबर असे इंडिया पुढं चाललेले आहेत. एक ते अकरा नंबरपर्यंत इंडिया पुढं चाललेले आहेत, सर्व लाईनीत चाललेले आहेत. बघा गर्दीच गर्दी, जे जमलेले इथं बसलेले आहेत. मागं पब्लिक पूर्ण मागून एक पालखी येत आहे, पूर्ण पब्लिक, जिकडे तिकडे पब्लिक आणि भरपूर पब्लिक. बघून घ्या किती पब्लिक आहे, असंख्य पब्लिक, असंख्य पब्लिक, असंख्य दिंडी सोहळ्याचे पब्लिक. संत शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा इथे थांबलेला आहे. हे बघा, आणि दरेकर महाराज चालले आहेत. बघा हे नंबर चालले दिंडीचे. संत शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा वांगदरी ते पंढरपूर या दिशेने चाललेला आहे. अफाट पब्लिक, अफाट पब्लिक. घ्या बघून संत शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळ्याचे काही पब्लिक इथे थांबलेले आहेत. या माऊली, या आवाजाकडे लक्ष द्या. बघा माऊली, संत शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा वांगदरी ते पंढरपूर. बघा पब्लिक कसे बसले आहेत. माऊली माऊली जय हरी माऊली. ए ए माऊली चल पंढरपूर. आमचे काका दमलेले आहेत, त्यावेळी सगळे बसलेले आहेत, सगळे थांबलेले आहेत, थकून फाकून आलेले सगळे थांबलेले आहेत. बघा अफाट गर्दी, अफाट गर्दी, अफाट माणसं, अफाट वारकरी. बघा अफाट वारकरी, अफाट वारकरी. ए माऊली, लहान थोर सगळे माऊली माऊली माऊली. जय हरी माऊली, जय हरी माऊली. चलो पंढरपूर पंढरपूर पंढरपूर. ए माऊली, ए ए माऊली, तुम्ही आम्हाला वाट दावली, चल पंढरपूर.
बघा इथे अफाट
गर्दी.
अफाट गर्दी आहे. सगळी वारकऱ्यांची सोय आहे. टोटल बाथरूम, आंघोळ, सगळी टोटल सोय आहे. पिण्याचे पाणी सगळी सोय आहे. आणि आम्हाला असे लाभलेले चोपदार, त्यांचं नाव आहे गारकुटे. हे आमचे गारकुटे चोपदार, हे दहिवडीचे आणि त्यांचे जोडदार शाहूकाका राऊत हे आहेत. आणि हे सगळे उभे राहिले आहेत माऊली. हे बघा, काही आमच्या इकडे थांबलेले आहेत वारकरी, दमलेले वारकरी काही इथं बसलेले आहेत. बघा माऊली, सगळी सोय आहे. बघा आमचे वारकरी इथं बसलेले आहेत, बघून घ्या वारकरी. कोण पाणी पिते तर कोण काय करते, कोण टोप्या घालते तर कोण टोपी घालते, बघून घ्या.
पाणी प्या, पाणी देऊ का? पाणी देऊ का?